उद्योजक महेश उत्तुरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महेश उत्तुरे यांच्यासह शिवसेना ठाकरे गट महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते जेवण वाटप, फळे वाटपांसह इतर उपक्रम झाले. राजारामपुरीसह भागातील सर्व तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. मातोश्री वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वृद्धांना फळांचे वाटप करण्यात आलं, तसेच आर्थिक मदत करण्यात आली. पांजरपोळ येथे गायींसह जनावरांना चारा, गुळडाळ देण्यात आलं. शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर संजय मोहिते, माजी नगरसेवक विनायक फाळके, प्रताप जाधव, संजय जाधव, प्रमोद पाटील, भागातील सर्व नागरिक, तालीम संस्थेचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, शिवसैनिक पदाधिकारी, तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा देण्यात आल्या.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.